जय जय रामकृष्ण हरी. जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांनी श्रीमद भगवद्गीतेचा समश्लोकी अभंग छंदात आणि मायबोली अभिजात मराठी भाषेत अनुवाद केला आहे. त्या ग्रंथाचे नाव आहे अभंग मंत्रगीता. या ग्रंथाची ओळख आपण करून घेत आहोत. आता अध्याय तिसरा चालू करूया. त्याचे नाव आहे कर्मयोग. हा तर आपला रोजचाच योग आहे. कर्म म्हणजे काम असाच आपण विचार करतो. ज्यातून सहजपणे प्राप्ती झाली ते काम आपल्याला आवडतं आणि त्यासाठी वेळही असतो. दुसऱ्यासाठी म्हणजे नातेवाईक, समाज, संस्था यांचं काम करून काही प्राप्ती नसेल तर वेळ नसतो. हे आजचे वर्तमान सर्वांना माहीत आहे. कोणताही त्रास न होता मनाप्रमाणे गोष्टी घडाव्यात, आराम मिळावा, पैसाही मिळावा आणि चालू असलेल्या उद्योगाला सोडून, नोकरीला जोडून दुसरा एखादा उद्योग पैसा मिळवणारा तो करण्यासाठी जर वेळ मिळावा, अशा सर्वसामान्य अपेक्षा त्यातल्या त्यात नोकरदारांना असतात. आणि हे काही सर्वांसाठी नवीन नाही आहे. प्रामाणिक नोकरदारांना मात्र अशा सहकाऱ्यांच्या अनुभवांना सामोरं जावं लागतं. आणि हे सर्व आपल्या मनातलेच बोल होते ना, ते मी आत्ता फक्त व्यक्त केले. आणि यालाच आपण योग म्हणतो किंवा काही जण त्याला भोग समजतात. आपापल्या मनातील व्यथा दुसऱ्यांकडून ऐकायला मिळणं हाही आपला एक योगच जुळून आला ना. असे कर्मयोग आपल्या मनातील योगायोग आहेत. या अध्यायात श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादातून मंत्रगीतेचा कर्मयोग आपण श्रवण करूया. आपल्या कर्माशी आणि ह्या योगाचं, कर्मयोगाचं काही साधर्म्य आहे का तेही समजून घेऊया. अर्जुन उवाच अशी अध्यायाची सुरुवात. त्याने विचारलेला प्रश्न आणि त्यातून त्याच्या मनाचा झालेला गोंधळ किंवा भ्रम हा श्लोक क्रमांक एक आणि दोन या दोन्हीत मिळून आला आहे. त्यामुळे दोन्ही श्लोक आपण एकत्रच घेऊया. आधी अभंग श्लोक वाचूया आणि मग अभंग वाचूया. पहिला श्लोक आहे, जायसी चेत कर्मणः ते मता बुद्धिः जनार्दन तत्किम कर्मणि घोरे माम नियोजयसी केशवः. आणि दुसरा श्लोक आहे, व्यामिश्रेव व्यामिश्रेण इव वाक्येन बुद्धिं मोहयसी इव मे तत् एकदम वद निश्चित्य येन श्रेयः अहम आपनुयाम. आणि त्याचे दोन्ही अभंगही पाहूया.
पार्थवदे वासुदेवा प्रश्न आमुचा ऐकावा, कर्मागळी बुद्धी होय ऐसा सांगता प्रस्ताव, तरी घोर कर्मीयया जनार्दना घालावया, चिंतेपासुनी केशवे तुका म्हणे जी सोडावे. आणि दुसऱ्यांदा पुन्हा अर्जुन विचारतो, या मिश्रित उत्तरा ऐकुनी खेदित अंतरा, बुद्धिस्थिती भांबावली, वृत्ती शौर्याची लाजली, एक पंथ निवडून सांग जयात कल्याण, श्रेष्ठ श्रेय पावे जयास्तव तुकया भये नेणे जीव. आता त्या अभंगाचा जमेल तेवढा अर्थ पण बघूया. त्यात पार्थ म्हणजे अर्जुन जनार्दना आणि केशवा अशा दोन्हीही शब्दांनी अगदी आर्ततेनं कृष्णाला हाका मारतो आणि विचारतो, आणि तेही युद्धभूमीवर, की हे वासुदेवा, कर्म आणि बुद्धी या दोन्हीतला भेद मला तू यापूर्वीच सांगितलायस. कर्मापेक्षा बुद्धिश्रेष्ठ हेही मी त्यातनं समजून घेतलंय. पार्थवदे वासुदेवा प्रश्न आमुचा ऐकावा, कर्मागळी बुद्धी होय ऐसा सांगता प्रस्ताव. कृष्ण मला चुकीचा उपदेश करीत आहे असे म्हणण्याची अर्जुनाची हिंमत तर नव्हतीच, पण भगवंताचे सांगणे काही चुकत असेल अशी त्याची भावनाही नव्हती. त्याच्या मनात असेही आलं, एकाच विषयावर दोन विरुद्ध मते असताना मीही बरोबर आणि भगवंतही बरोबर असं होणं कसं बरं शक्य आहे? अर्जुनाच्या मनातल्या मनात असे विचार करतच सर्व कर्माचा पूर्ण निषेधही कृष्णाने करावयाचा, आणि मला मात्र सांगायचंय, अर्जुना लवकर धनुष्य हातात घे आणि युद्धाला सुरुवात कर. केशवा म्हणजे अघोर कर्म करायला तू मला सांगत आहेस, आणि असा मोह कृष्णाच्या मतीला म्हणजे बुद्धीत निर्माण झाला असेल अशी माझी मती मात्र भ्रमली असल्यास नवल ते काय? तरी घोर कर्मीयया जनार्दना घालावया, चिंतेपासूनही केशवे तुका म्हणे जी सोडावे. आणि ह्याच्याच पुढं पुन्हा अर्जुन म्हणतो, अभंगात अर्जुन मनातील खेद पुन्हा व्यक्त करतो की मी विचाराने अगोदरच भ्रमलोय, कर्म आणि बुद्धी ह्या संमिश्रतेने मनात खेद निर्माण झालाय, गांगरून गेलोय, आणि या मिश्रित उत्तरा ऐकून खेदित अंतरा तू माझा हितकर्ता आहेस, तेव्हा मला आणखी घोटाळ्यात घालणार असा काही उपदेश करू नकोस. आणि पुढे कबुली देतो, बुद्धिस्थिती भांबावली, वृत्ती शौर्याची लाजली, कर्माला प्रमाण मानून युद्धास तयार व्हावे म्हटले तर माझ्यातील शूरत्वाची भावनाच व्यक्त होत नाहीये. तू सांगितल्याप्रमाणे कर्म आणि बुद्धीची सांगड मला घालता येत नाहीये. एक पंथ निवडूनी सांग जयात कल्याण.
भ्रमिष्ठावस्थेतून बाहेर काढ मला आणि श्रेया श्रेयाचा मार्ग दाखव. आणि तू सांगशील ते माझ्या हिताचेच असेल, ते निर्विघ्नपणे आचरण्यातच माझे कल्याण आहे. बुद्धी आणि कर्म याने अर्जुनाभोवती फेर धरलाय आणि म्हणून जनार्दना, केशवा, वासुदेवा अशा हाका मारून आर्जवा करीत आहे. त्या चिंतेतून बाहेर काढण्याचीही विनंती करीत आहे. श्रेय पावे जयास्तव तुकया भये नेणे जीव. भयामुळे जीवाला श्रेय मिळत नाहीये. याला श्रीकृष्ण काय मार्ग दाखवणार ते आपणही आता समजून घेऊया. त्यासाठी तिसरा श्लोक आणि तिसरा अभंग पाहूया. लोके अस्मिन विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया अनघ ज्ञान योगेन सांख्यानाम कर्मयोगेन योगिनाम. आणि अभंग बघूया. श्री भगवान वाच अशी सुरुवात आहे त्याची. हसोनी बोले राधाप्रिय हे कौंतेय अवधारी, निष्ठा द्विविध या लोकी पूर्वी असे की बोलिली, ज्ञान योगेची सांख्याला असे केला निश्चय, सत्कर्मे कर्मयोगी तुका भोगी जे सुख. आता या अभंगाची सुरुवातच हसोनी बोले अशीच आहे. आता कोण हसतं बरं? हां, राधाप्रिय ह्या शब्दातच कृष्णाच्या मनातील विचार आपण समजून घेऊया. तर राधा म्हणजे सिद्धीस जाणे, सज्ज होणे. इथे अर्जुन सिद्धीस जावा, अर्जुनाची सिद्धी म्हणजे युद्धाला तयार होण्याची तयारी व्हावी आणि त्यासाठीच हे पांडवसुद्धा युद्धभूमीवर आले आहेत ना. हा रथ इथे मध्यभागी आणण्यापूर्वी हे सर्व सज्ज होते, आत्ताही आहेत आणि तरीही अर्जुन कर्मज्ञानाच्या फेऱ्यातून बाहेर येत नाहीये याचे कृष्णाला हसू आले असावे. कदाचित युद्धासाठी यायचे आणि मी का युद्ध करू विचारायचे हाही विनोदच वाटला असावा. असो, अर्जुनाच्या प्रश्नाचे उत्तर द्यायला राधाप्रिय सुरुवात करतो. हे कौंतेय अवधारी या विशेषणाने स्थिरचित्त करून एकाच वेळी अनेक गोष्टी लक्षपूर्वक करणारा असा अवधारी कौंतेया, तू निष्ठावंतही आहेस. परिपक्व अवस्थेची निष्ठेने तू परमात्म्याशी एकरूप होतोस, म्हणजे सांख्ययोगी आणि भगवंताच्या आज्ञेने भगवंतासाठी कर्म करणे म्हणजे कर्मयोगी आहेस. कर्म आणि ज्ञान हे दोन्ही योग हातात हात घातल्याशिवाय निष्काम कर्मयोग होत नाही. हसोनी बोले की राधाप्रिय हे कौंतेय अवधारी, निष्ठा द्विविधा या लोकी पूर्वी असे की बोलिलो.
याआधी मी तुला सांगितले तेच स्मरणात आण. ज्ञानयोग निष्ठा ही साध्य असून कर्मयोग निष्ठा ही साधन रूप आहे. साधनाशिवाय साध्य प्राप्त होत नाही आणि दोन्हीचे अस्तित्व वेगळे कसं बरं धरावं? निष्ठा द्विविधा या लोकी पूर्वी असे की बोलिली. यासाठी एक पाककृतीचं उदाहरण आपण पाहूया. सर्वांना आवडणारे लाडू करणे. आता लाडू करणे हे झालं साध्य आणि त्यासाठी रवा, साखर, तूप हे झालं साधन. आणि रवा भाजणे, पाक साखरेचा करणे, रवा त्यात घालून लाडू वळणे हे झाले कर्म. लाडू कसा करायचा ही ज्ञाननिष्ठा नसेल आणि पाक आधी करायचा की रवा आधी भाजायचा, पाकात घालून भाजायचा, मग पाक कसा करायचा हे ज्ञान नाही तर लाडू बनेल का बरं? म्हणजेच ज्ञानप्राप्ती करून कर्मसिद्धी करणे योग साधना नव्हे का? आणि ज्ञान आणि कर्मावर आणि कर्म ज्ञानावरच आधारित आहे ना. फक्त त्यासाठी चित्तशुद्धी हवी. मी प्राप्त केलेल्या ज्ञानकर्माने प्राप्त झालेले साध्य म्हणजेच अक्ष म्हणजे डोळ्याला दिसणे, यालाच आपण मोक्ष म्हणूया का? मला तरी असे वाटते. आता या लाडूचा पुढचा एक भाग आपण बघूया. पहिला लाडू वळला, गोल गोल छान छान तयार झाला. पहिला जरी लाडू वळला की आपल्याला धीर नसतो. आपण लगेच लाडू करणाऱ्याच आई आजी कोण असतील त्या जवळच्या नातवाला बोलवतात आणि सांगतात, अरे जा देवाला नैवेद्य दाखवून ये. म्हणजे लगेच देवाला नैवेद्य दाखवणे म्हणजे ज्ञानकर्मातून केलेले साध्य परमात्म्याला अर्पण करणे नव्हे का? मग त्याची चव बघण्याची घाई होते ना. मग त्याचा गोडपणा, घट्टपणा, आकार हे सर्व ज्ञानानुसार केलेले कर्म योग्य हवे तसे झाले की चेहऱ्यावर दिसणारे समाधान डोळ्यांनी व्यक्त होते. म्हणजे तत्कालीन अक्षाला मिळालेला मोक्ष नव्हे का? म्हणजे ज्ञान, कर्म, साधन, साध्य, चित्त, मोक्ष हे सर्व तुझ्या स्मरणात होते ते आठवले का? तरीही तू भांबावलास, चिंताग्रस्त झालास, याचे मला आश्चर्यच वाटतंय. आणि म्हणून राधाप्रिय कौंतेयास म्हणतो, ज्ञान योगेची सांख्याला असे केला निश्चय, सत्कर्मे कर्मयोगी तुका भोगी जे सुख. आता चौथा श्लोक आणि अभंग बघूया. न कर्मणाम अनारंभात नैष्कर्म्यम पुरुषः अश्नुते न च संन्यसतात एव सिद्धिम समाधी गच्छति. आणि चौथा अभंग पहा. अहोच एका कर्मातीत सिद्ध प्राप्त चोखट, परिकर्म केल्याविण कोण सीण मुकला, कर्मसन्यास मात्रे सिद्धी वक्री न पाहे, ययाला तुकावाणी हे निशाणी कर्माची. आता ह्याबाबत आपल्याला पुन्हा कृष्णाने सतत सांगूनही अर्जुन दिग्मूढावस्थेतच आहे आणि कृष्ण मात्र सांगायचे थांबत नाही. अहो जे का कर्मातीत सिद्ध प्राप्त चोखट, चोखट म्हणजे उत्तम ज्ञानाने सिद्ध झाला, पण त्या ज्ञानसिद्धीचा वापर कर्म करण्याचे ठरवलेच नाही आणि तसे अनुष्ठान केले नाही किंवा संकल्प केला नाही तर ज्ञानसिद्धीचा अनुभव कर्मातून कसा मिळणार बरं? परिकर्म केल्या विण कोण सीण मुकला. इथे पुन्हा एकदा उदाहरण पाहूया. आता आपण रवा आणलाच आहे, तिखट मीठ तेल घरात आहेच. आता त्याचं उदाहरण पाहण्यापूर्वी असे एक बघा की लाडू घरात केलेत, पण ज्यांना मधुमोह आहे, मधुमेहानं जे ग्रस्त आहेत त्यांना मनसोक्त आणि पोटभर लाडू खाण्याचा आनंद मिळणारच नाही ना. मग आता उपीट बनवण्याचं उत्तम ज्ञान माझ्याकडे आहे असं आपण म्हणूया. आणि कर्मसन्यास मात्रे सिद्धी वक्र न पाहे हेही लक्षात घेऊया. कर्मसन्यास भाव जागा झाला आणि उपीट बनवण्याचे कर्म साधता आले नाही, म्हणजे साधन आहे पण साध्य नाही अशी अवस्था झाली. मग मला सांगा, गरमागरम मनसोक्त उपीट खाण्याचा आनंद कुणाला बरं लाभेल? अगदी खोबरं, कोथिंबीर, शेव सगळं तयार आहे, पण उपीटाचे कर्म घडलं नाही तर याचा काय उपयोग आहे? ज्ञान आणि कर्म हे दोन्हीचं पासबुक म्हणजे खातं वेगळं असतं, नोंदी वेगळ्या होतात, पण आपण दोन्ही एकच आहे हे समजून मोक्षाची अपेक्षा धरणे हे इष्ट आहे. म्हणून तुकाराम म्हणतात हे निशाणी कर्माची. आता निशाणी म्हणजे काय, तर एक सिम्बॉल किंवा कर्माची निशाणी. आता ह्याचं गणित तुकारामांचं काय आहे? एक अधिक एक बरोबर एक. बरोबर आहे गणित हे. तुम्हाला वाटेल चुकलंय का, पण नाही, तुकारामांनी केलेलं गणित आहे हे. एक अधिक एक बरोबर एक म्हणजे ज्ञान अधिक कर्म बरोबर सत्कर्म. ही निशाणी समजूनच तुका म्हणे, म्हणजे ज्यांनी ह्या निशाणी आपल्या बोलण्यात, वागण्यात, शब्दात आणली, ते तुका म्हणे ही निशाणीच ठरली आहे. यया लागी तुका वाणी हे निशाणी कर्माची. या अभंगात तुका स्वतःला वाणी म्हणून उल्लेख करतात. वाणी म्हणजे अभंग रचनेचे शब्द, भाषा म्हणावे तर तुकारामांनी ज्ञानेश्वरी, भागवत, वेद, पुराण, उपनिषद यातून ज्ञान मिळवलंय. भंडारा पर्वतावर वृक्षवलींशी सोयरीकही झाली आहे. हे ज्ञान लोकांपर्यंत पोचवण्याचा संकल्प केला आणि विकल्प कितीही आले तरी प्रकल्प पूर्तीही तुकारामांनी केली. तुकारामांच्या वाणीतून प्रकट झालेले अभंग आज आपले ज्ञानाधार आहेत.
तुकावाणीची तुका म्हणे ही निशाणी ठरली. तसेच व्यवसाय व्यापार करणारे तुकाराम एक अधिक एक बरोबर एक हीच कर्माची निशाणी त्यांनी साध्य केली. प्रपंच अधिक परमार्थ बरोबर मोक्ष असा योजनाबद्ध संसार प्रपंचातून परमार्थ साधत साधत तुकारामांनी साध्य केलाय. यया लागी तुकावाणी हे निशाणी कर्माची तुकारामांनी आधी केले मग सांगितले. अशा तुकावाणी कर्माची निशाणी हाती घेऊन सत्कर्मयोगी बनले. तुका म्हणे या दोन शब्दातून कर्म प्रकट होते आणि आपल्यालाही हे शब्द भुरळ पाडतात. बरोबर आहे ना? ठीक आहे. आता आपण पाचवा श्लोक आणि अभंग बघूया. नहि कश्चित क्षणम अपि जातु तिष्ठति अकर्मकृत कार्यते हि अवशः कर्म सर्वः प्रकृतिजैः गुणैः. आणि अभंग अहो कर्म केल्या विण वागे कोण पृथ्वीस, एक पळ न ठरे कधी कर्मसंधी वाचुनी, हाटे छेद करविती कर्म प्रकृतीच्या गुणे, तुका म्हणे कर्मातीत त्या अनंत मानिना. आता ह्यात पाचवा आपण बघत असताना तर ह्याबाबत पुन्हा एकदा आपण थोडा अर्थ बघूया. या अभंगाचा पहिलाच चरण काय सांगतोय की अहो कर्म केल्या विण वागे कोण पृथ्वीस. पहिला शब्द अहो या आधीच्या पण अभंगात असाच आहे की अहो जे का कर्मातीत, आणि आत्ताचा अभंग आहे अहो कर्म केल्या विण. हे या कर्मयोगाचे वैशिष्ट्यच म्हणावे लागेल, कारण हा शब्द अनेक वचनी म्हणजे लोकसंग्रहासाठी लोकसमूहासाठी असा आहे. आता वेदांचा अर्थ सांगणारी अभंग मंत्रगीता सर्वांसाठी आहे, समजून घ्यावी आणि शहाणे व्हावे, इतरांनाही सांगावे. जे या आपणासी सर्वासी ठावे ते ते इतरांसी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. आणि हे सांगताना सकळ पृथ्वीचा विचार केला आहे की वागे कोण पृथ्वीस अहो कर्म केल्याविण. आता तुकारामाने सकळ पृथ्वीचा विचार करून हे लिहिलेलं आहे. पृथ्वीवर सर्वत्र प्रकृतीचा संघ हा समानतेने आहे. सत्व रज तम याप्रमाणे घडणारी कर्म ही वशिला लावून पूर्वकर्म बदलता येत नाही. धर्म, राज्य, जाती, पंथ, लिंग ह्या कशाचाही वेगळेपणा निसर्गाशी म्हणजे प्रकृतीशी नाही. सर्वांसाठी समान न्याय, समान नागरी कायदा वगैरे इथे आठवण येते. आता इथं याचा आठवण आल्यानंतर एक आठवतं की प्रकृती न्याय म्हणजे निसर्गाच्या नियमानुसार पृथ्वीवरील प्रत्येक जीव, जीवाणू आपल्या कर्मानुसारच त्याचे भाकीत ठरत असते.
त्याचं कर्म त्याचं भाकीत, ज्याचं त्याचं वेगळं असतं. अचानकपणे नको ते काम करावे लागले की म्हटले जाते, मागील जन्माचे भोग भोगूनच संपवलेले बरे, असं आपणही म्हणत असतो. हे वाक्य तर सर्वांच्या परिचयाचं आहे. आता इथं मला ज्ञानेश्वरांची आठवण येते. आता विश्वात्मके देवे, पसायदानात अवघे विश्व सामावले तसे अभंग मंत्रगीतेतही अवघ्या पृथ्वीच्या कर्माचा विचार तुकारामांनी केलाय. संपूर्ण पृथ्वीवरील एकही जीव, अगदी अल्प स्वल्पापासून ते महाकाय प्राण्यांपर्यंत एकही प्राणी प्रकृतीने दिलेल्या कर्माशिवाय राहू शकत नाही, जगू शकत नाही, आयुष्मानही ठरवू शकत नाही. आता एखादा समजा अचानक व्यक्ती मरण पावली तरी आपण म्हणतो ना, अरे त्याचं आयुष्य संपलं, त्या नाड्या आपल्या हातात नाही आहेत. आपल्या हातात नाही म्हणजे कोणाच्या आहेत मग? त्या त्या प्रकृतीच्या हातात आहेत. आणि म्हणून तुकाराम म्हणतात, अहो कर्म केल्या विण वागे कोण पृथ्वीस, एक पळन ठरे कधी कर्मसंधी वाचनी. एकही क्षण कर्माशिवाय कुणाचाही जात नाही. क्षणही जास्तच, तुकाराम तर पळभर म्हणतात. नेत्रपल्लवीची उघडझाप करायला जेवढा वेळ जातो तेवढाही वेळ कर्माशिवाय कुणाचाही जात नाही. जीव जन्माला आला की पहिला श्वास घेतो तिथेच त्याचे कर्म चालू होते. आता ज्या त्या जीवाप्रमाणे माणसाचा जीव जन्माला आला की बाळ रडलेच पाहिजे, पक्ष्याचा जीव अंड्यातून बाहेर आला की चिवचिवलं पाहिजे, सरपटणाऱ्या प्राण्याचा जीव वळवळला वळवळला पाहिजे, आणि चार पायाचा जीव जन्माला आला की उभं राहण्यासाठी धडपडलं पाहिजे. प्रत्येक जीवाने जगण्यासाठी आपापली धडपड करायची, हीच कर्माची सुरुवात झाली. प्रत्येक जीव तो सत्व रज तम कोणताही असो, त्याच्या आयुष्य आणि कर्म याचे नियोजनानुसार जो तो जीव ज्या त्या ठिकाणी जन्माला घालण्याचे प्रकृतीचे निसर्गशक्तीचे नियोजन असते. प्रकृतीच्या प्रवृत्तीनुसार कामाची आवड निर्माण होते. भूचर प्राण्याने भूमीचा त्याग करायचे ठरवले तर त्याला उडता येईल का? आणि पक्षाने उडण्याचा कंटाळा आला, तापमान वाढीचा त्रास होतो म्हणून जमिनीवर राहण्याचे ठरवले तर तसं करता येईल का? शरीराची रचना ही कर्माप्रमाणेच निसर्गाने बनवलेली असते. कामाची निवड करण्याचा हक्क जीवाला नसतो. जगात एवढी अरण्य, झाडी, वनं आहेत. आपण आता त्या एका झाडाच्या एका पानाचंच उदाहरण बघूया. एका झाडाचं पान वाळलं की झाड त्याला सोडतं किंवा ते पान झाडाला सोडतं. हे वाऱ्यानुसार, हवेच्या प्रवाहानुसार उडून जातं. प्रत्येक पानच उडून जाईल असं नाहीये. तर प्रत्येकाचं कर्म बघा.
ते ते आपापल्या कर्मानुसारच त्याचं अस्तित्व संपतं. म्हणजे वाळल्यानुसार अनेक पानं वाळली की प्रत्येकाचं वेगळेपण, अस्तित्व तर संपतंच. मग कसं होतं, तर एक पान उडून जातं, तर एखादं खत बनवण्याच्या त्या खड्ड्यात पडतं आणि त्यात सहभागी होतं. एखाद्या पाण्यातून वाहत जातं. आता नुसतंच वाहत जात नाही, जातानाही त्याला एखाद्या कीटकाचा स्थान बदल, ते पान वाहत जाताना एखाद्या कीटकाचा स्थान बदल होतो आणि त्याला तो कीटक ते पान वाहून नेतं. त्याला वाहून नेण्याचं कर्म घडतंच, पण ते पाण्यातून वाहताना सुद्धा त्याच्या नशिबात एक कर्म लिहिलेलं होतं, ते तो पूर्ण करतो. किंवा एखादं पान अग्नीचं भक्ष्यही बनतं आणि एखादं पक्षाच्या घरट्याला आधार देतं. म्हणजे घरटं बनताना त्यामध्ये एखादं पान पक्षी वापरतो. म्हणून आपण म्हणतो ना की देवाच्या संदेशाशिवाय झाडाचे पानही हलत नाही, गळत नाही, पडत नाही. आता झाडाच्या पानाचं कर्मही जर देव ठरवतो, देव म्हणजे निसर्ग ठरवतो, निसर्ग शक्ती ठरवतोय, तर तुम्ही आम्ही तर की झाड की पत्ती हो ना. तसे पृथ्वीवरील प्रत्येक जीव भवसागरातील तारूत बसला की नेईल तिकडे, नेईल तसे आणि नेईल तेव्हा जावे लागते. ज्ञानी योग्यासुद्धा प्रारब्ध क्षय होईपर्यंत कोणत्या ना कोणत्या कर्मात प्रवृत्त व्हावे लागते. आता रामायणातीलच प्रसंग बघा. चार भाऊ त्यांच्या एकाच वेळी जन्माला आलेत. एकाच वेळी म्हणजे अगदी सेकंद नव्हे, पण एकाच आठवड्यात, एकाच वेळी एकाच घराण्यातल्या चार बहिणींना विवाह करून घेऊन आलेत. आता हे झाले आठ व्यक्ती. यातल्या तीनच जणांना एका रात्रीत घडलेल्या प्रसंगाने राजधानी, राज्य, राजवाडा सोडून वनात जावे लागते. तेही चौदा वर्षासाठी कर्म बदलून राहावं लागतं. वर्तमानात पहा, doctor Shriram Lagu, doctor Kashinath Ghanekar, doctor Nilesh Sable, doctor Girish Oak हे सगळे समाजसेवा करण्यासाठी डॉक्टर झाले. पण प्रारब्धानुसार समाजाला मनोरंजनातून संस्काराचे औषध त्यांच्याकडूनच देत राहिलेत, दिले देत राहिलेत, सगळं काही चालू आहे. म्हणजे पदवीतून घेतलेलं ज्ञान आणि केलेले कर्म याचा ताळमेळ नसलेल्या कितीतरी व्यक्ती समाजात आहेत. प्रकृतीच्या गुणास्तव ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय आणि मन याचे सारे व्यापार जीवमान आहे तोपर्यंत अप्रतिहतपणे चालू राहते. कालच्या बातमीनुसार बघा तुम्ही, हिमालयात दरड कोसळले, त्यात काही कामगार गाडले गेले.
त्यांची आयुर्मर्यादा संपली. जीव वर गेला, शरीर खाली काढलं गेलं. कर्म संपले की जीव शरीर सोडून जाते. म्हणून मंत्रगीता सांगते, हाटे छेद करविती कर्म प्रकृतीच्या गुणे, तुका म्हणे कर्मातीत त्या अनंत मानिना. असं कर्मयोग समजून घेतला तर जीवन आनंदी बनवता येते. हे राधाप्रिय श्रीकृष्णाचे बोल मंत्रगीतेच्या अभंगातून आपल्यापर्यंत श्रवणभक्तीने प्राप्त झाले. तसे आपण त्यासाठी का विना भाग्यवानच म्हणायला पाहिजे. आणि त्यासाठी पृथ्वीचा ध्यास घेणाऱ्या जगद्गुरूंना वंदन करून इथेच थांबूया. श्रीकृष्णार्पणमस्तू. जय जय रामकृष्ण हरी.